दोन महिने टिकणारे हे खजूर खारीकचे लाडू आहेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे आहेत मखाने आणि ड्रायफ्रूट मखाना घालून लाडू बनवायचे आहेत, खारीक खोबरं घालून. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता हे ना खारीक खोबरं मखाना लाडू ड्रायफ्रूट वगैरे घालून बनवायचे. तर हे तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ काढून घेते. आता हे हलकेसे मखाने भाजून घेते. अजून गरम नाही झाले, गरम झाले का कळतात. थोडासा गॅस पण फास्ट केलेला आहे मी. ड्रायफ्रूट मखाने हे ना थंडीच्या दिवसामध्ये चांगले असतात खाल्लेले. तर बनवा, थंडीत खाल्ले जाणारे हेल्दी लाडू. थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचे. अगदी महिनाभर टिकतील असे होतात हे, अजून भाजले नाही बघा. आता हे बघा भाजून झालेत मखाने. आणि आता आहे ना थोडीशी खसखस भाजून घ्यायची. ही खसखस आहे, याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम असतंय. तर ही मी घेतली एवढी, हे दोन चमचा नाही. आणि आता हे मखाने काढून घेते आणि मग खसखस भाजते. आता इथे हलकीशी साधारण खसखस भाजून घ्यायची आहे. हलकशी हलकी एकदम थोडीशी भाजायची आहे. एक कलर चेंज व्हायला लागलाय. आता ही खसखस काढून घ्यायची. आता हे तूप टाकलेलं आहे आणि तूप टाकून डिंक भाजून घ्यायचं आहे.
इकडे याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहेत थोडे आणि हा डिंक आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि पिस्ता आहे आणि मनुके नंतर घालते मी. आता हे इकडं तेल तापलं ना का डिंक तळून घ्यायचं. आता हा इकडे बघा डिंक तळतोय. डिंकचा फेस का झाला I don't know. मस्त भाजलाय. हे पहा फुललाय चांगला. डिंक काय भारी भाजलाय बघा हा. आता हा काढून घ्यायचा. आता हा डिंक बघा किती छान भाजलाय, पाहू शकता फुललाय तो. आता हे ड्रायफ्रूट भाजून घेते तेलात. ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचे ड्रायफ्रूट. अगदी सहज महिनाभर टिकणारे लाडू येथे हेल्दी बनवून पहा, एकदम ट्राय करून पहा. आता हे भाजले बघा. आणि आता हे ना काळी खारीक आहे आणि हे काळे मनुके आहेत. आता हे तुपामध्ये भाजून घ्यायचे. आणि याच्यामधल्या ब्या पण आहे ना फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते थोडे घट्ट झाले. याच्या ब्या नंतर पण काढायला जमतात, त्या ब्या काढून घ्यायच्या. चांगलं भाजून घ्यायचं हे बी तेलामध्ये. तोपर्यंत तोपर्यंत हे ना सगळं वाटून घ्यायचं. ही खसखस आहे, हे तीळ आहेत, हे मखाणे आहेत आणि हे इकडे खारी खोबरे डंक्यामध्ये कुठून मिळत आहे. हा इकडे डंक आहे, हे डिंक आहे आणि हे असे ड्रायफ्रूट आहे. तर आता हे मी सगळं वाटून घेते, तोपर्यंत हे पण भाजून निघेल.
आता आहे ना हे बघा असं खारीक खोबरं हे असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. हे मखाने आहेत, हे खसखस आणि तीळ आहेत. आणि इकडे हे पहा ड्रायफ्रूट आहेत, मिक्सरमध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट. आणि आता इकडे काळे मनुके आणि खजूर. आणि याच्यामध्ये ना थोडासा गूळ टाकते पाक करायला, एकदम थोडासा क्विंचित टाकायचा. आता हा पहा किंचित थोडासा गूळ घेतलेला आहे, तो याच्यामध्ये थोडासा पाक बनवायला ठेवायचा. अर्धा किलो खारीक खोबरं आहे. आता हे ना बघा काळी खारीक होती ना, त्यातल्या ह्या बिया काढून घेतल्या. हे मी असं का केलं <clears throat> तर फ्रीजमध्ये ना हे काळी का खारीक आहे ना, खजूर एकदम कडक झालं होतं, मग ते थोडंसं गरम करून मग त्याच्या थंड होऊन बिया काढल्या. तर आता हे वाटून घेते मिक्सर. आता याच्यामध्ये ना एक चमचा मेथी टाकलेली भाजायला तुपामध्ये, आणि हे असे वाटून घेतले ड्रायफ्रूट. एक चमचा मेथी टाकायची याच्यामध्ये. मेथी पावडर भाजल्यावर बघा हे असं फेस येतो, मग समजायची मेथी भाजली. अजिबात कडू लाडू होते ना, ते एकदम चांगले होतात. आता ह्याच्यामध्ये ना हे ड्रायफ्रूट टाकायचे सगळे, आणि आता हा कूट टाकून घ्यायचा. आणि हे सगळं एकत्र हलवायचं. हे असं हे सगळं एकत्र चांगलं करून घ्यायचं आणि याचे लाडू बनवायचे. आता मी हे सगळं चांगलं हलवून घेते आणि लाडू बनवताना दाखवते. आता हे बा सगळं असं एकत्र केलेलं आहे आणि आता याचे लाडू वळायचे. हे पहा असे लाडू झाले. हे खजूर, खारीक आणि ड्रायफ्रूट मिक्सिंग लाडू आहेत. अगदी दोन महिने सहज टिकतील असे हे लाडू आहेत. आवडल्यास असल्यास सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा, शेअर करा. ओके, भेटूया पुढल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.